नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
NTA conduct केलेले एक्झाम आहे, त्याच्यामध्ये जे गैरव्यवहार त्या गोष्टी होतात त्याच्या विरोधामध्ये लाखोच्या संख्येने विद्यार्थी रस्त्यावर उतरतात पूर्ण देशभरामध्ये. अनेक राज्यांमध्ये जर तुम्ही तुमच्या आपण सगळ्यांनी पाहिलं, अक्षरशः लाठीचार्ज विद्यार्थ्यांवरती छात्र नेते पाहिजे.
एक मिनिट दादा.
अनेक एसएफआयच्या कार्यकर्त्यांना अटक झालेली आहे, अनेक एसएफआयच्या कार्यकर्त्यांवरती लाठीचार्ज झालेला आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, लक्षात घ्या, पूर्ण देशभराचा जर आपण विचार केला तर विद्यार्थ्यांचं भविष्य आहे, हे भविष्य अंधारामध्ये घेण्याची या NTA आणि तथाकथित मोदीचा जो आशीर्वाद मिळाला आहे तो सुद्धा त्यांच्या बळावर सगळं सुरू आहे.
हॅलो, थोडं.
जे सरकारमधली माणसं आहेत ते सत्तेच्या बळावरती भले भले पक्ष जर बोलत असतील, किरकोळ आपले नीटचा नेटचा प्रश्न सोडायला यांना काही जास्त अवघड नाही. म्हणून लक्षात घ्या, ही गोष्ट जनतेच्या देखील लक्षात आली. म्हणून महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये त्यांना भुईसपाट केलं, पण दुर्दैवानं दैव काही मानत नाही, परंतु दुर्दैवानं एकदम काठावरती पास होऊन जे काय म्हणजे एकतर यांचे बगल बच्चे जे आहेत वेगवेगळ्या संघटनांची net सारख्या एक्झाम पास होणं, म्हणूनच त्यांच्या बगल बच्चांना कुठंतरी प्रशासकीय सेवेमध्ये किंवा वेगवेगळ्या पोस्ट वरती नेण्यासाठीच हे कटकारस्थान आहे मित्रांनो. असं जर नसतं तर neet सारखे जे काही सेंटर्स आहेत तिथं बीजेपीचे माणसं असणाऱ्या सेंटरमध्ये घोटाळा का होतो? तिथल्याच विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क का मिळतात? आणि बीजेपीचं कोणतं ना कोणतं कनेक्शन असणारे हे काही सेंटर्स आहेत तिथं जर घोटाळे हे सगळे होत असतील, बीजेपीचं सरकार असताना, NDAचं सरकार असताना मोठ्या प्रमाणामध्ये हे घोटाळे झाल्याच्या नंतर सीबीआय चौकशी यांना करावी लागते. इथंच मित्रांनो आपण समजून घेणं गरजेचं आहे. या सगळ्या घोटाळ्यांमध्ये म्हणजे अप्रत्यक्ष का होईना आपल्या देशातल्या सर्वोच्च व्यक्तीचा याच्यामध्ये हात असल्याशिवाय, म्हणजे ते पंतप्रधान मोदींचा याच्यामध्ये हात असल्याशिवाय हे होणं शक्य नाहीये. म्हणून कोणत्याही पातळीवरती या सरकारला नैतिक अधिकार नाहीये या सरकारनं सत्तेमध्ये थांबावं.
म्हणून केवळ शिक्षण मंत्र्यांनी नाही तर या देशाच्या पंतप्रधानांनी याची जबाबदारी घेतली पाहिजे आणि याच्यावरती त्यांनी भाष्य केलं पाहिजे की हा जो काही गैरव्यवहार आहे, जे जे काही पेपर फुटीचं प्रकरण आहे ते कशामुळे होतं.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.